ही साडी स्वतःच भव्यतेचं एक मोठं उदाहरण आहे. तिची भव्यता तिच्या रुबाबदार दिसण्यातूनच मन मोहून टाकते, जिला परिधान केल्यावर एक सामान्य स्त्री सुद्धा स्वतःला अगदी असामान्य व्यक्तिमत्व समजेल अशी ही साडी स्त्रियांचे सौंदर्य वाढवते. अस्सल सिल्क पासून बनलेली अगदी मऊ, मनाला एक वेगळीच भुरळ घालणारी, दिसायला रुबाबदार, जिच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम, सण समारंभ अपूर्ण वाटतो अशी ही साडी सगळ्यांचीच नजर आपल्याकडे खेचते. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पैठणी सिल्क साडी या साड्या महाराष्ट्रामध्ये तयार केल्या जातात. पैठणीचे उत्पादन मूळ पैठण या शहरामध्ये तयार होते, परंतु हळूहळू नाशिक जिल्ह्यातील येवला या शहरामध्ये त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होऊ लागले. kanjivaram silk साडी भारतातील तमिळनाडूमधील कांचीपुरम येथे तयार केली जाते. या साड्या तमिळनाडू, केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील बहुतेक महिला वधू विशेष प्रसंगी परिधान करतात. बनारसी सिल्क साडी. बनारसी सिल्क साड्या उत्तर प्रदेश राज्यातील बनारसमध्ये बनवल्या जातात. बनारसी साडी ही वाराणसी या प्राचीन शहरामध्ये बनवलेली साडी आहे. त्या शहराला बनारस देखील म्हणतात. या साड्या भारतातील सर्वोत्कृष्ट साड्यांपैकी एक आहे आणि त्यांच्या सोने आणि चांदीच्या ब्रोकेड किंवा जरी, उत्तम रेशीम आणि भव्य भरतकामासाठी ओळखल्या जातात. साड्या बारीक विणलेल्या रेशमापासून बनवलेल्या असतात आणि कोरीव कामामुळे त्या तुलनेने वजनदार असतात. आसाम सिल्क साडी. आसाम राज्याची राजधानी गुवाहाटी जवळील सुआलकुची येथे आसाम सिल्क साड्या तयार केल्या जातात. गुवाहाटी येथील आसाम सिल्क हाऊस हे सिल्क साडी विक्रेत्यांमधील अग्रगण्य व्यवसायापैकी एक आहे. साडी विक्रेते, सिल्क साडी विक्रेते आणि बरेच काही यासाठी देखील आसाम ओळखले जाते. chanderi silk साडी. चंदेरी रेशीम हलक्या वजनाचे तसेच चकचकीत पारदर्शकता आणि निखळ पोताचे आहे. रेशीमचे नाव मध्य प्रदेशातील चंदेरी या छोट्या ठिकाणावरून आले आहे. चंदेरी रेशीमपासून विणलेल्या साड्या गरम हवामानात घालणे चांगले असते. ही साडी मध्य प्रदेश राज्यातील चंदेरी येथे बनवली जाते, म्हणून तिला चंदेरी साडी म्हणतात. धर्मावरम सिल्क साडी.
धर्मावरम हातमाग पट्टू साड्या आणि पावडा या तुती रेशम आणि जरीचा वापर करून हाताने विणलेले कापड आहे. या साड्या हैदराबादच्या दक्षिणेस आंध्र प्रदेश राज्यातील अनंतपूर जिल्ह्यातील धर्मावरम येथे बनवल्या जातात. Organza silk sari. Organza हा रेशीम धाग्यांपासून बनवलेल्या साडीचा एक प्रकार आहे. कधी कधी या साड्या नायलॉन आणि पॉलिस्टरचे मिश्रण करून देखील बनवल्या जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकारची साडी खूपच मऊ असते. तमिळनाडू राज्यातील कोइंबतूर हे शहर या साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. भागलपुरी सिल्क साडी. भागलपूर हे बिहार राज्यातील एक शहर आहे, जेथे ही साडी तयार केली जाते. भागलपूरमध्ये एक शतकाहून अधिक काळ भागलपुरी रेशीम व्यवसाय सुरू आहे. अत्यंत कुशल कारागिरीने या साड्यांवरती नक्षीकाम केले जाते. भागलपुरी रेशमी साड्या बनवण्याचा इतिहास दोनशे वर्षांपूर्वीचा आहे. म्हैसूर सिल्क साडी. म्हैसूर सिल्क साडी कर्नाटक राज्यात तयार केली जाते. म्हैसूर चंदनाची भूमी त्याच्या इतिहासाइतकीच समृद्ध अशा रेशीमची निर्मिती करते. म्हैसूरच्या झगमगत्या सिल्क क्रेप साड्या हे या भूमीवर राज्य करणाऱ्या महाराजा आणि सुलतानांच्या मुकुटातील एक रत्न आहेत. पटोला सिल्क साडी. पटोला साड्या गुजरातमध्ये पाटण या शहरामध्ये बनवल्या जातात. ही साडी हातमाग साडीचा एक प्रकार आहे. तसेच ही रेशीमपासून बनवलेली असते. या साड्या खूप महाग आहेत. एकेकाळी हे कपडे फक्त राजघराण्यातील किंवा श्रीमंत लोकांनाच परवडणारे होते. पोचमपल्ली सिल्क साडी. पोचमपल्ली साड्या तेलंगणा राज्यात बनवल्या जातात. या साड्या आंध्र प्रदेशमधील रेशीम आणि सुती साड्यांचा एक प्रकार आहे. या साडीला तेलंगणामधील पोचमपल्लीचे नाव देण्यात आले आहे, जिथे बहुतेक लोक या साड्या विणण्यात गुंतलेले आहेत. संबळपुरी सिल्क साडी. संबळपुरी साडी ही एक पारंपरिक हाताने विणलेली बांधा साडी आहे, म्हणजेच इकत साडी आहे. स्थानिक भाषेत याला संबळपुरी बांधा साडी असे म्हणतात. या साड्या भारतातील ओडिशा राज्यात संबळपूर, बालंगीर, बारगढ, बौद्ध आणि सोनेपूर येथे तयार केल्या जातात. संबळपुरी साड्या त्यांच्या शंख, चक्र, फूल यासारख्या पारंपरिक नक्षीकामासाठी ओळखल्या जातात. महेश्वरी सिल्क साडी. मध्य प्रदेश राज्यातील खरगोन जिल्ह्यातील महेश्वर हे शहर साडीसाठी प्रसिद्ध आहे. या साडीचे विशेष महत्त्व म्हणजे ही साडी दोन्ही बाजूंनी परिधान करता येऊ शकते. या साड्यांना केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही मागणी आहे. Coryell silk sari.
पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यातील कोरियल साड्या बनवल्या जातात. कोरियल ही बंगाली शब्द कोरापासून आला आहे. त्याचा अर्थ साधा, निर्मळ असा होतो. यामध्ये गरड कोरियल आणि कोरियल बनारसी साडी हे दोन प्रकार आहेत. कोरियल बनारसी साडीवर वापरले जाणारे सर्वांगीण जरी तंत्र हे खरे तर बनारसी सिल्क साड्यांची एक खासियत आहे आणि हेच तंत्र कोरियल साडीच्या विणकाम शैलीमध्ये वापरले आहे. कोटा सिल्क साडी. कोटा हे राजस्थानच्या दक्षिणेकडील भागात असलेले एक शहर आहे, जिथे ही साडी तयार केली जाते. कोटा डोरिया साड्या शुद्ध कापूस आणि रेशमापासून बनवलेल्या असतात आणि त्यावर चौकोनी नमुने असतात, त्यांना खट्स म्हणतात. या साड्या पारंपरिक पद्धतीने पीठ लूमवरती तयार केल्या जातात. बालुचारी सिल्क साडी. ही साडी पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये बनवली जाते. ही साडी तिच्या पल्लूवरील पौराणिक दृश्यांच्या चित्रांसाठी प्रसिद्ध आहे. सध्या पश्चिम बंगालमधील विष्णुपूर आणि त्याच्या आसपासच्या भागात अस्सल बालुचारी साड्यांचे उत्पादन केले जाते. बांधणी सिल्क साडी. बांधणी साडी म्हणजे बंदेज साडी. या साड्या पारंपरिक टायडाय पद्धतीने तयार केल्या जातात. बांधा या संस्कृत शब्दापासून बांधणी हा शब्द तयार झाला आहे. या साड्या गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये तयार केल्या जातात. उपडा जामदानी साडी. आंध्र प्रदेश राज्यामधील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील उप्पाडा हे छोटेसे गाव आहे. उप्पाडा या गावामध्ये जामदानी विणकाम पद्धतीने ही साडी तयार केली जाते, म्हणून या साडीला उप्पाडा जामदानी असे म्हणतात. ही साडी शुद्ध रेशीम तसेच कॉटन आणि रेशीम या दोन्हींच्या मिश्रणामधून बनवली जाते. Gadhwal silk sari. Gadwal silk sari या साड्या भारतातील तेलंगणा राज्यामधील जोगुलांबा गडवाल जिल्ह्यातील गडवाल या गावामध्ये हातमागावरती तयार केल्या जातात. या साड्या शुद्ध रेशीम तसेच रेशीम आणि कॉटन या दोन्हीच्या मिश्रणामधून तयार होतात. बोमकाई सिल्क साडी. ही साडी ओडिशा राज्यातील गंजम जिल्ह्यामध्ये बनवली जाते. या साडीच्या साधेपणामुळे तिचे सौंदर्य खुलून येते. या साडीमध्ये आदिवासी छटा आहे. काही डिझाईन्समध्ये विशेषतः कमळ, मंदिर, चौरस प्रकारचे नमुने, कासव इत्यादी दिसून येतात. कोनराड सिल्क साडी. कोनराड सिल्क साडी भारतातील तमिळनाडू राज्यातील आर्णी या गावामध्ये या रेशीम साडी विणण्यास सुरुवात झाली. कोनराड सिल्क साडी ही भारतातील सर्वात सुंदर रेशीम साड्यांपैकी एक साडी आहे.
या साडीला टेम्पल साडी असेही म्हणतात. या साडीचे विणकाम देवतांना परिधान करण्यासाठी करण्यात आले होते. Kashmiri silk sari. Kashmiri silk sari ही काश्मीरमध्ये हातमागावरती तयार केल्या जातात आणि या साडीवरील वर्क देखील अतिशय सुंदर पद्धतीने हाताने साडीवरती विणले जातात. या विणकामात पारंपरिक काश्मीरी डिझाईन्सचा समावेश आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा सिल्क साड्यांचे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.